नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आपला आवडता दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस. आठवड्याच्या या सुट्टीचं ना एक विशेषच महत्त्व असतं. याच दिवशी आम्ही घरातले सगळेजण ना दिवसभर एकत्र असतो, नाहीतर रोजची धावपळ तर ना चालूच असते. सगळेजण मिळून नाश्ता करायला बसलेले आहेत. याच एका दिवशी ना आम्ही सगळेजण एकत्र नाश्ता करतो. आजच्या नाश्त्यासाठी बनवलेला आहे पास्ता, सर्वांचा आवडता मेनू आहे. नित्तूला ना छान अशी आंघोळ घालून तयार केलेली आहे. आठवड्यात ना एकच दिवस मिळतो ज्या दिवशी मी नित्तूला आंघोळ घालते, तिचं आवरते. सुट्टीच्या दिवशी घरातील सर्वांनी मिळून एखादी ॲक्टिव्हिटी करावी अशी आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती, ज्याच्यामध्ये आम्ही सगळे इन्व्हॉल्व होऊ, सगळ्यांचा काही ना काहीतरी सहभाग असेल आणि सगळ्यांनी मिळून एक काहीतरी वस्तू वगैरे काहीतरी बनवायचं असा विचार होता. फायनली आज तो दिवस आमचा आलेला आहे आणि आम्ही सगळेजण मिळून ना एक घर बनवणार आहे. लहानपणी शाळेत तर आपण प्रोजेक्ट करत होतो, त्यात वेगवेगळी प्रकारची घरं वगैरे तयार करून देत होतो. शाळेत कॉम्पिटिशन लागायचं, कोण चांगलं घर बनवतंय. आणि मोठं झालं तर काय आपण असं करत नाही, पण नित्तूला पण दाखवता येईल, तिच्यासोबत काहीतरी करता येईल, म्हणून आजचा आपला प्लॅन असणार आहे घर बनवण्याचा. तयारी सुरू झालेली आहे. इकडे नित्तू आणि नित्तूचे बाबा बसलेत. नित्तू काय करते? घर कसं बनवते? मला मिळालेलं आहे घराच्या भिंती बनवण्याचं काम. आता या पुट्ट्यापासून आपण भिंती तयार करणार आहोत. इकडे आपल्या घराचा बेस जो आहे तो बनत आहे. एका छान पुट्ट्यावरती आपण ड्रॉइंग वगैरे काढून घेतलेली आहे. आता फेविकॉलने त्याच्यावरती पुट्टा चिटकवायचं चालू आहे. आणि घर बांधण्याच्या कामात नित्तूची खूप मदत होत आहे. सगळीकडे छोटे छोटे कागदाचे तुकडे करून टाकलेत बघा. पेपर कटिंगचं काम तिला छान जमतंय. हा हा, ती थर्माकॉल कट करायला ना nikhilला ब्लेड पाहिजे होतं. ब्लेड तर काही घरात नाही सापडलं, त्यामुळे बघा केवढा मोठा चाकू घेतलाय. आपल्या घराला खांब लावून घेतलेले आहेत. हे बघा खांब आहेत. दुपारच्या जेवणाची वेळ झाली, त्यामुळे मी स्वयंपाक करायला उठले, तरी पण nikhilना मन लावून आपलं काम करत बसलेत. आणि हे बघा यांचं बांधकाम अजून चालूच आहे घराचं. आता काय बनवलं तुम्ही?
आणि हे बनवलं बसायला.
सोफा बनवलेला आहे, सोफा. हे बघा एवढं nikhilचं घर बनवून झालेलं आहे. आणि आता nikhilने बस केलंय. आता ती म्हणाले की यापुढचं मी पुढच्या संडेला बनवतो. आणि हे बघा आपलं पिलू लिपस्टिक शिवाय काही खेळणं झालंय. सगळ्या आईच्या लिपस्टिक तोडून टाकल्यात. का लावते लिपस्टिक?
नाही, मी धावणार.
तिला किती समजावून सांगितलं लिपस्टिक चांगल्या नसत्यात वगैरे. माझ्या शोधून शोधून काढते, हाताला येत नसेल तर चेअरवर चढते आणि घेते आणि लावते. घर बनवायला सुरुवात तर केली, पण पसारा बघा किती पडलाय. आता हे सर्व आवरावं लागेल.
ये मी लागल.
हेलो पुलिस, अब तुम्हारे nitya को मैं खाने वाला हूँ. यहाँ पे फिर मत आना पुलिस. हाँ, अब कोई नहीं आएगा.
आलो.
हाँ.
भैया, क्यों क्यों बुलाया तुमने पुलिस को? अब इस छोटी बच्ची को मैं खा जाऊंगा, मैं हूँ टाइगर. ये फोन है पुलिस को है.
सुट्टीचा दिवस आहे, निवांत राहण्याचा दिवस आहे, पण मला ना काही ना काहीतरी गोष्टी सुचत असतात. बऱ्याच दिवस झालं ही आत्यांची साडी ना मला घालायची इच्छा होती. आता काही कार्यक्रम वगैरे पण नाही आहे, तर म्हटलं चला आपण सुट्टीचा दिवस आहे तर अशी साडी घालून बघूया. आणि आता घरात साडी घालून बसले मी. स्त्रियांकडे ना कितीही स्वतःच्या साड्या असल्या तरी त्यांना दुसऱ्याच्या साड्या घालायला खूप आवडतात. त्यातलीच मी पण एक आहे. मला माझ्या आईच्या, काकीच्या, बहिणीच्या, माझ्या भाऊजाईंच्या साड्या घालायला खूप आवडतात. आणि आता जेव्हापासून माझं लग्न झालं आहे ना तेव्हा मी माझ्या आत्यांच्या साड्या घालते, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या पण साड्या घालते. त्या काही म्हणत पण नाही आहेत आणि आम्ही घालत असतो एकमेकींच्या साड्या, मला आवडते पण. छानपैकी आवरून ना मी शूटिंग केलेलं आहे, तेही उखाण्यांचं. भरपूर उखाणे घेतलेले आहेत आणि ते मी शॉर्ट व्हिडिओला टाकणार आहेत. जर तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघत नसाल ना तर ते पण बघा, तुम्हाला मजा येईल बघायला. बऱ्याच मुलींना ना लग्न झाल्यानंतर साडी घालायला लागेल याची भीती वाटत असते आणि त्यामुळेच त्या लग्नाला काही वेळा टाळत असतात असं मी बघितलं आहे. कारण आजकाल मी बऱ्याच मुलींना भेटते ना आमच्या हॉस्पिटलमध्ये म्हणा किंवा घराच्या आजूबाजूला वगैरे, तर साडी घालायला लागेल, लोकांच्या बंधनात राहावं लागेल, अशा बऱ्याच गोष्टी असतात जेणेकरून लग्न टाळलं जातं. तर खरं सांगू का, आयुष्याची खरी मजा याच गोष्टीमध्ये आहे. कोणीतरी आपल्याला एखादी गोष्ट सांगणे, मग आपण ती ऐकणे किंवा काही रीती रिवाज परंपरा आहेत त्या आपण फॉलो करणं, हीच खरी मजा आहे. आणि ही गोष्ट ना जेव्हा समजते तेव्हा माणसाला जगण्याचा खरा अर्थ कळतो. माझं ना लग्न झालं होतं ना त्यावेळी मी घरी घालण्यासाठी 2 साड्या विकत घेतल्या होत्या, अगदी साध्या वगैरे, त्याचे ब्लाऊज वगैरे पण शिवून घेतले होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्यावेळी ना मी चक्क कॉलेज करत होते, तरी पण आपलं लग्न झाल्यानंतर आपल्याला साड्या घालाव्या लागतील या विचाराने मी साड्या घेतल्या होत्या. आणि लग्न झाल्यानंतर आम्ही फलटणमध्येच होतो, परत काही दिवसांनी आंधळीला गेलो. जेव्हा जेव्हा मी आंधळीला जायचे म्हणजे माझ्या सासरी, तर त्यावेळी मी साडी घालायचे घरी, साडी घालून कामं वगैरे पण करायची, भांडी वगैरे धुवायचे, कपडे धुवायचे आणि तेही बाहेर बसून. पण मला त्यावेळी कधी लाज वगैरे नाही वाटलेली. मी लहानपणापासून खेड्यातच राहिले आणि खेड्यातच मोठे झाले, परत शिक्षणासाठी बाहेर गेले, पण आपण जी आपल्या मातीत राहिलेलो असतोय ना ती आपण कधी विसरून नाही चालत. त्यामुळे मला या गोष्टींची कधीही खंत किंवा वाईट कधी वाटलं नाही. आता शहरात राहतोय म्हणून साडी घालायची नाही असं देखील काही नाही आहे. फक्त हेच आहे की आपल्याला रोजच्या कामातून वेळ मिळत नाही आहे. पण सणासुदीच्या दिवशी किंवा कुठे बाहेर जाताना एखाद्या कार्यक्रमाला तर मी नेहमी साडीच घालते. घरात पण साडी घालून बसायला मला आवडेल, पण घरातली कामं वगैरे करून आपण साडी कधी घालणार ना, म्हणून आत्ता एवढी घातली जात नाही आहे. पण एकंदरीतरित्या ना मला साडी घालायला खूप आवडते. आणि एक गंमत सांगू का, मला साडी नेसायला ना आत्ता कुठे यायला लागलंय. याच्या अगोदर मी साडीसाठी टोटली दुसऱ्यावर डिपेंड असायचे. माहेरी गेले की माझी काकी किंवा माझ्या भाऊजाई पौर्णिमा, साक्षी यांच्याकडून मी साडी नेसायचे. आणि जेव्हा मी सासरी यायचे त्यावेळी माझी नणंद समृद्धी ही मला साडी नेसवायचे. म्हणजे मी दुसऱ्यांनी नेसवली तरच मला नेसता यायची, पण आता तसं नाही आहे. नेसून नेसून मला सवय झाली, आता काही नाही, साडीच परफेक्ट जमते. आणि एक गोष्ट सांगू का, साडीची जागा ना इतर कोणताही कपडा घेऊ शकत नाही. बाकीच्या कपड्यामध्ये आपण फॅन्सी दिसू किंवा आपल्याला आवडतील बाकीचे कपडे, पण का नाही साडीचं जे लुक आहे किंवा साडीमध्ये जे आपण दागिने वगैरे घालू शकतो तो इतर कुठल्याही कपड्यावर घालू शकत नाही. त्यामुळे साडी ही ना साडीच आहे, तिची जागा कधीही बदलणार नाही. साडीची ना मला आता एवढी आवड निर्माण झाली ना की मी स्वयंपाक देखील साडी घालून करू शकते. फक्त साडी खराब होण्याचा वगैरे असतंय, त्यामुळे आपण करत नाही. आणि गॅससमोर आले, आज मखाना भाजते. सायंकाळची वेळ झाली, काहीतरी खाण्याची इच्छा आहे, त्यामुळे मखाना भाजूया म्हटलं. तुम्ही आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आम्ही सूर्या कंपनीचा ना नवीन गॅस घेतलेला आहे. आत्तापर्यंत ना मी माझ्या आईच्या, काकीच्या आणि आत्यांच्या ना आणि पौर्णिमाच्या भरपूर साड्या नेसले आणि कधीच ना साडी द्यायला कोणी कोणाला नाही म्हणत नाही. आणि माझ्या भाऊजाई तर खास करून कधीच नाही म्हणत नाहीत. त्या नेहमी दीदी तुम्हाला पाहिजे ती साडी घ्या. आईचं तर माहीतच आहे आपल्याला की आई देखील म्हणते, आणि काकीचंही आमच्या तसंच असते, तुम्हाला जी पाहिजे ना ती कपाटातली घ्या, स्वतः काढून घ्या. आणि आत्यांचं तर काही नाही, माझ्या आत्यांच्या साड्या ना कपाटात एकत्रच लावलेल्या आहेत. म्हणजे असं काही नाही की कुठली कोणी नेसायची वगैरे नाही, तर पाहिजे ती नेसू शकतो. बऱ्याच जणांना वाटत असतं की दुसऱ्यांचे कपडे घालायचे नाहीत, माझंही तेच मत आहे, पण साडीच्या बाबतीत नाही आहे. साडी ही एक अशी गोष्ट आहे की जी आपण दुसऱ्याची घालू शकतो, साडीचं काही नसते. ते साडी मागे ना प्रत्येक साडीमागे एक गोष्ट असते आणि ती आपण घालून बघितलीच पाहिजे साडी. त्याशिवाय आपल्याला कसं कळणार की ही साडी आपल्याला कशी दिसते. आणि प्रत्येक साडी आपण दुकानात जाऊन खरेदी तर करू शकत नाहीये. आणि साड्यांचं असं आहे की त्या लवकर खराब देखील होत नाहीयेत, त्यामुळं की एकदा आपण दुसऱ्याला दिली किंवा दुसऱ्याची साडी आपण घातली तर ती काय लगेच खराब नाही होणार. काही वेळासाठी घालून फोटो वगैरे काढून आपण ती काढून ठेवू शकतो. आज साडी घातली म्हणून ना मी साडीविषयी बऱ्याच गोष्टी सांगून गेले किंवा माझ्या फॅमिलीविषयी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तुमचं साडी प्रेम किती आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला साडी घालायला आवडते का हे नक्की सांगा. माझ्या आपल्या ना गप्पा मारायचे चालल्यात आणि nikhilला ना भूक लागली, ते मला म्हणतात आण ना खायला काहीतरी. आपला मखाना भाजून झालेला आहे, मस्तपैकी त्याला फोडणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, काजू, बदाम घातलेले आहेत. आता देऊया nikhilला खायला.
सुट्टीचा दिवस आहे तरी देखील ना nikhil कामच करत आहेत. काय काम चालू आहे?
काय नाही, थोडं ऑफिसचं काम बघतोय, थोडं काही पेंडिंग प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावरती काम करतोय.
तुम्हा सर्वांसोबत गप्पा मारायला ना खरंच खूप छान वाटतंय. आपल्याला असा गप्पा मारायला निवांत वेळ मिळतच नाही. आज सुट्टीचा दिवस आहे आणि आम्ही बाहेर पण नाही गेलो, घरातच होतो, त्यामुळे जास्त गप्पा मारता आले आपल्याला. पण मला ना वेगवेगळ्या विषयावरती तुमच्याशी अशा गप्पा मारायला ना नक्की आवडेल. कोणत्या विषयावरती आपण बोलायचं हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आत्या आणि नित्तू आल्यात फिरून, बघूया. आणते आणते. बराच वेळ झालं साडी घालून बसले, आता साडी काढून ठेवते आणि कामाला लागते. आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, उद्याच्या टिफिनची तयारी करायची आहे आणि बरीच काही कामं करायची आहेत अजून. या व्लॉगचं ना एंडिंग पण करते, म्हणजे आता एडिटिंग करता येईल आपल्याला. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना.